असंच एकदा एका रेल्वे प्लॅटफॉर्मवरती एक भिकारी भीक मागायचा आणि चालत्या रेल्वेमध्ये पण काय करतात भिकारी, भीक मागतात. रेल्वेमध्ये चढतात. रेल्वेमध्ये चढल्यानंतर आतमध्ये जे पॅसेंजर बसले असतात ना सीट, या डब्यातून त्या डब्यात, त्या डब्यातून या डब्यात, ते भीक मागत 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 जातात. मग एकदा असंच एक भिकारी भीक मागत मागत त्याला एका खुर्चीवरती एक सूट बूट घातलेला श्रीमंत माणूस दिसला. ते भिकाऱ्याला वाटलं आता याच्याकडून आपल्याला खूप मोठं भीक मिळेल आणि तो गेला ना त्या सेठकडं आणि म्हणाला, ओ सेठ, भीक द्या ना. त्या सेठनं त्याच्याकडे एकदा खालीवर असं नजर वाकून पाहिलं आणि तो सेठ त्या भिकाऱ्याला म्हणाला, तू आजपर्यंत कुणाला काय दिलंय रे आयुष्यामध्ये? आजपर्यंत तू कुणाला काय दिलंय का? तू म्हणे, अहो सेठ, असं कसं काय बोलताय, मी तर भिकारी आहे, माझ्याजवळ काय आहे दुसऱ्यांना देण्यासारखं? ते म्हणे, नाही, मी एक व्यापारी आहे. ते सुटाबुटातले सेठ काय म्हणले, मी एक व्यापारी आहे, माझ्याकडे देणं आणि घेणं याला मी व्यवहार समजतो. तू मला काही दिलं नाहीस ना, तर मी तुला काही देणार नाही. देणं आणि घेणं हा व्यापार असतो आणि हा दोन्ही बाजूने व्हायला पाहिजे. ते भिकारी शार्ट झालं ना जरा. आणि नंतर त्याचं स्टेशन आल्यानंतर ते सेठजी खाली उतरले. पण त्या भिकाऱ्याच्या मनामध्ये दिवसभर एक विचार घोळत राहिला की हा सेठ आपल्याला असं का म्हणाला असेल, तू आयुष्यामध्ये येऊन कुणाला काही आतापर्यंत दिलंस का, तुला मागण्याचा काय अधिकार आहे? हे वाक्य त्याच्या डोक्यामध्ये असं सारखं घोळत राहिलं. रात्रभर झोप नाही आली त्याला. घरी गेला, विचार केला या गोष्टीवरती, अरे आपण दुसऱ्याला काही देऊ शकतो का? मग त्याला दुसऱ्या दिवशी काय केलं, रस्त्याच्या कडेला असणारी झाडावर सुंदर सुंदर उमललेली फुलं ती तोडून आणली आणि ती फुलं तोडून आणली आणि एका बॅग मध्ये टाकली आणि रेल्वे स्टेशनवरती परत भीक मागायला गेला. आणि कोणालाही काय करायचा, भीक मागायचा. भीक मागितलं त्या समोरच्यानं भीक रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये दिले की त्याला एक फुल द्यायचा. त्याला काय करायचा?
लोक त्याला भीक जास्त द्यायला लागली ना. लोकांना फुल दिल्यामुळे काय व्हायला लागलं, त्याच्या भिकामध्ये काय झाली, वाढ झाली, त्याला जास्त भीक मिळू लागलं. आणि काही दिवसांनी त्याच डब्यामध्ये तेच सेठ, सुटाफुटामधले सेठजी, ते व्यापारी त्या ठिकाणी त्याला गाठ पडले. आणि मग भिकारी त्यांच्या जवळ गेला आणि म्हणाला, सेठ आज मी तुमच्याकडून फुकट भीक घेणार नाही, तुम्हाला काहीतरी देणार आहे. ते भिकाऱ्यानं फुल काढलं आणि सेठजींना दिलं. सेठजींनी 100 रुपयाची नोट काढली आणि त्याला दिली. आणि मग त्यानंतर सेठ म्हणले, आता कळाला म्हणले तुला व्यापार? तो म्हणे हो. आणि मग तसं झाल्यानंतर त्याचा तो रोजचा नित्यक्रम म्हणला. हा नित्यक्रम बनता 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 हळूहळू तो एक फुलांचा मोठा व्यापारी झाला. कोण झाला? व्यापारी झाला. तर हळूहळू मग फुलांचा व्यवसाय सुरू केला. त्याला समजून चुकलं होतं की जोपर्यंत मी दुसऱ्याला काही देत नव्हतो ना, तोपर्यंत मी भिकारी होतो आणि म्हणून मी भिकारीच राहिलो होतो आतापर्यंत. आणि ज्या वेळेस मी आता दुसऱ्यांना काहीतरी द्यायला लागलोय ना, तर मी आता व्यापारी झालोय, मी पण आता एक सेठ झालोय. मी आता भीक मागणार नाही, मी आता व्यापार करणार. तो सुद्धा मोठा व्यापारी झाला. आणि एके दिवशी त्याच डब्यामध्ये त्या सेठजींना गाठ पडला आणि त्यांचे धन्यवाद म्हणले. धन्यवाद म्हटल्यानंतर त्यानं सांगितलं, सेठजी मी तोच भिकारी आहे ज्याला तुम्ही काय केला, व्यापार शिकवला. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या गोष्टीमधून? हा, कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही. आणखीन
आपण कुणाला दिलं तर ते बी आपल्याला काहीतरी.
वा, आपण कोणाला काहीतरी दिलं तर लोक पण आपल्याला देतात. हा
देणं आणि घेणं हाच खरा व्यापार आहे.
वा, देणं आणि घेणं हा खरा काय आहे, व्यापार आहे. म्हणून आपण आपल्या परीनं जे जे होईल ते इतरांना आपण काय केलं पाहिजे, दिलं पाहिजे. नुसतं मागितलंच नाही पाहिजे रे हावरटासारखं. नुसतं येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, अरे कुठपर्यंत? आपणही काहीतरी समाजाचं देणं लागतो ना, आपल्याकडून पण दुसऱ्याला काहीतरी गेलं पाहिजे ना. एका कवीनं कुठेतरी सुंदर म्हटलेलं खूप, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, घेणाऱ्यानं घेता घेता देणाराचे हात व्हावे. आपण आयुष्यभर नुसतं भीकच नाही मागितलं पाहिजे, तर आपण द्यायचं पण शिकलं पाहिजे. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.